नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सोलर योजना या योजनेअंतर्गत सर्वांच्या सर्वांना असे वाटते तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी नेमकं पंप कोणता चांगला आहे. आपले क्षेत्र जास्त असेल तरी देखील आपण तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी आपल्याला असे प्रकारचे ऑप्शन येत आहे. तर अडीच एकरच्या पुढं जर आपलं क्षेत्र असेल तर आपल्याला पाच एच पीचं ऑप्शन हे आपल्याला येत आहे. एक हेक्टरच्या पुढे जर क्षेत्र असेल, दोन हेक्टरच्या पुढं क्षेत्र असेल आपलं तर आपल्याला साडेसात एच पीसाठी पंपासाठी आपल्याला अप्लाय करता येते. पण तीन एच पीचा पंप चांगला आहे का, पाच एच पीचा पंप चांगला आहे का, का साडेसात एच पीचा पंप चांगला आहे? तर तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी या सर्व पंपाची किंमत ही वेगवेगळी ठरवलेली आहे. तुमच्या बजेटनुसार हे तुम्ही पंप हे खरेदी करू शकता. तुमच्या क्षेत्रानुसार, बजेटनुसार हे पंप तुम्ही खरेदी करू शकता. नंतरचा विषय, कंपनी कोणती सिलेक्ट करावं. सर्व प्रकारच्या कंपन्या योग्य आहेत, पण खात्री करूनच आपल्या जवळील क्षेत्रामध्ये आपल्या कोणती कंपनी बसवली आहे तिथं जाऊन आपण चेक करून घ्या, ती कंपनी कशी आहे, कशा प्रकारे तो पंप पाणी मारतो. तीन एच पीचा पंप आहे, जे के कंपनी आहे का, शक्तिमान किंवा रिटा वॉटर, अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत. आपल्या जवळ क्षेत्रामध्ये, आपल्या गावामध्ये कोणते पंप आलेले आहेत, ते कशा प्रकारे पाणी मारत आहेत, ते त्यांच्या मोटरीला त्यांची सर्व्हिस कशी आहे, चांगली सर्व्हिस आहे का, आपली मोटर खराब झाल्यानंतर ते आपल्याला सर्व्हिस चांगली देत आहेत का, किती दिवसामध्ये आपली ही मोटर आपल्याला एक्सचेंज करून मिळेल किंवा दुरुस्त करून मिळेल, अशी सर्व प्रकारची खात्री करून घ्या. त्यांचे सर्व्हिस पॉईंट चांगले आहेत का, जे सर्व्हिस देणारे आहेत ते लवकर येतात का, अशा प्रकारचाच पंप आपण खरेदी करा. ज्यांचे सर्व्हिस सेंटर जास्त आहे किंवा ज्यांचे जे येणारे आहेत, जे लोक येणारे आहेत, जे सर्व्हिस सेंटरसाठी जी माणसे येणार आहेत ती लवकर येतात का, आपले काही बिघाड दुरुस्त झाल्यानंतर कॉल केल्याबरोबर को येतात का, अशा प्रकारचे आपल्या जे प्रश्न आहेत, ज्यांच्याकडे आधीच सोलार दोन तीन वर्षे घेऊन त्यांना काही प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांच्याकडे जी येणारी माणसं आहेत, म्हणजे आपल्या गावामध्येच आपण जिथं सोलार आहे तिथं त्यांची थोडीफार चौकशी करूनच सोलार कंपनी निवडावी.